आदरणीय तत्कालीन पालकमंत्री छगनरावजी भुजबळ यांना समजलं आणि त्यांनी तात्काळ त्याच्या पद्धतीने राजसत्तेचा गैरवापर करून त्यांनी सर्वे करून घेतला आणि अशा पद्धतीने त्यांनी जे पाणी त्या जो दरारा घातला आमच्या पाण्यावर, हक्काच्या पाण्यावर, त्या पद्धतीने ज्यांनी जे केलं त्यांच्या त्या पाणी पळवण्याच्या त्या कृतीला आमचा इकडा कसमादेचा शेतकरी कधीच माफ करणार नाही.
नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं AakashGatha.
नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे आणि आपण पाहत आहात AakashGatha. भारत हा कृषीप्रधान देश. प्रत्येक राज्यामध्ये कृषीला त्या राज्याचा आत्मा मानला जातो. महाराष्ट्राच्या बाबतीत अनेक जिल्हे यात अग्रेसर आहेत. त्यामध्ये नाशिक जिल्हा आणि कसमादे म्हणजे कळवण, सटाणा, देवळा, मालेगाव या तालुक्यांना जोडून एक विशिष्ट असा प्रांत उभा राहिला आहे, ज्याने महाराष्ट्रात नव्हे तर देशपातळीवर आपल्या शेती संज्ञेला स्वरूप देण्याचा आणि एक लोकप्रियता देण्याचा नेहमीच प्रयत्न केला आहे. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष पूर्ण झालीत, पण शेतकरी आज अधोगतीच्या वाटेवर का चाललाय हा देखील एक आत्मचिंतनाचा विषय आहे. या विषयावर अनेक जण काम करत असतात. नाशिक जिल्ह्यामध्ये मला वाटतं 3.5 दशकं शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर काम करणारे एक सधन शेतकरी, आधुनिक पद्धतीचा शेतकरी आणि तितकाच विद्रोही शेतकऱ्यांचा नेता कुबेर जाधव माझ्यासोबत आहेत. सर, आपलं खूप खूप स्वागत आहे आमच्या या आकाशगाथामध्ये. पहिलाच प्रश्न मला तुम्हाला विचारावासा वाटतो. खरं तर तुम्ही स्थापत्य विशारदाची एक डिग्री घेतलेला तरुण होता 35 वर्षापूर्वी. सिव्हिल इंजिनिअरिंग सोडून शेतीमध्ये कसं काय आलात? शेतकऱ्यांच्या आंदोलनात कसे आलात?
साधारणतः 1982-83मध्ये निपाणीचं जे तंबाखू आंदोलन झालं, अगदी कोल्हापूर आणि बेळगाव रस्त्यावरच्या हायवेवर, त्या आंदोलनाच्या वेळेला मी हुबळीला डिप्लोमा सिव्हिल इंजिनिअरिंगला असताना व का रस्त्यावर बसले ते सगळे शेतकरी, लाखो शेतकरी, म्हणून मग मी तेव्हा मी नेमका शेतकऱ्यांचा नेमका प्रश्न काय आहे म्हणून शरद जोशी रस्त्यावर बसलेत, तंबाखू असू द्या, ऊसाचं आंदोलन असू द्या, कांद्याचं आंदोलन असू द्या, या एक हा मुद्दा घेऊन ते तिथं रस्त्यावर 5 दिवस ठाण मांडून बसले. म्हणून मी कॉलेजची आणि माझ्या सहकाऱ्यांची परवानगी न घेता मी परस्पर तिथं एक दिवस तिथं मुक्कामाला राहिलो शरद जोशींच्या रावटीजवळ आणि तेव्हापासून मी त्यांच्या विचाराशी जोडला गेलो.
मग 35 वर्ष मागे वळून पाहताना तुम्ही म्हणजे कसमादे या आपल्या प्रांतिक भागामध्ये ही चळवळ उभी केली आहे. तर 35 वर्षांचा हा प्रवास कसा होता?
साधारणतः काही काळ मी 15-20 वर्षे कारखान्यामध्ये चांगल्या पद्धतीने इंजिनियर म्हणून नोकरी केली. कारखान्याचा कसमादे परिसर सुजलाम सुफलाम व्हावा आणि या कसमादेचा विकास व्हावा म्हणून ज्या हेतूने ज्ञानदेवदादा देवरे यांनी हा वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखाना स्थापन केला, त्या कारखान्याला काहीतरी ऊर्जेचा अवस्था यावी आणि त्या परिसराचा विकास व्हावा म्हणून मी एक ध्येयवेडा तरुण म्हणून, सिव्हिल इंजिनियर म्हणून मी या मातीशी जुळला गेलो आणि या कारखान्याची सेवा करायची, कुठलीही शासकीय नोकरी करायची नाही किंवा बांधकाम क्षेत्रामध्ये पडायचं नाही, बिल्डर व्हायचं नाही, शेतीसाठीच आपण आपला पूर्ण आयुष्य इथं घालवायचं म्हणून मी त्या हेतूने प्रेरित होऊन मी कारखान्यामध्ये नोकरीला सुरुवात केली.
अच्छा.
साधारणतः 1986-85 नंतर शरद जोशींच्या विचाराने प्रेरित होऊन शेतकरी संघटनेच्या माध्यमातून रामचंद्र बापू पाटील, माधवराव खंडेराव बोरे, निफाड कारखान्याचे चेअरमन माधवराव बोरस्ते, नरेंद्र आयरे आणि अनेक दिग्गज जे शेतकऱ्यांची मुलं होते तेव्हा तरुण वयात त्यांनी हे सगळं त्यांच्या नोकऱ्या, त्यांचे बांधकामं क्षेत्रातल्या काही कॉन्ट्रॅक्टर, नरेंद्र आयरेसारखा एक चांगला BE civil झालेला एक तरुण या चळवळीत सहभागी झाला आणि त्या चळवळीतनं त्यांनी जे मोठं आंदोलन शरद जोशींना साथ देण्यासाठी उभं केलं आणि त्या आंदोलनामध्ये आपण पण सहभागी, आपला खारीचा वाटा उचलावा म्हणून आम्ही तरुण मुलं त्यांच्यामध्ये सहभागी झालो आणि जिथे जिथं आंदोलन होईल तिथे तिथं आम्ही नाही काही तर किमान त्यांची गंमत पाहण्यासाठी किंवा हे नेमकं काय करतात, शेतकऱ्यांचे नेमके प्रश्न काय आहेत हे समजून घेण्यासाठी आम्ही तिथं त्या आंदोलनामध्ये लांबून का होईना सहभागी होत होतो सुरुवातीला.
मग तुम्ही प्रत्यक्ष कधी उतरला?
90-92मध्ये जे चांदवडला जे महिला अधिवेशन झालं तिथं किमान 3 लाख महिलांचं जे एक महिला अधिवेशन ते जगाच्या पाठीवर असं कधीच मोठं अधिवेशन झालं नाही. आणि त्या दिवशी चांदवडची शिदोरी म्हणून जे पुस्तक किंवा चांदवडची शिदोरी म्हणून या जगाने त्याचा उल्लेख केला, BBC लंडनसारख्या वृत्तवाहिनीने जगाच्या पाठीवर ती चांदवडची शिदोरीची दखल घ्यावी लागली आणि त्या त्या चांदवडच्या शिदोरीच्या त्या सगळ्या संघटनेच्या त्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी नाही, तिथल्या ज्या आंदोलनाची व्यवस्था पाहण्यासाठी एक व्हॉलेंटियर, एक कार्यकर्ता म्हणून मी तिथं हिरिरीने भाग घेतला आणि तिथून पुढे शेतकरी संघटनेचे जे जे आंदोलनं होतील, अधिवेशनं होतील त्यामध्ये आम्ही सहभागी होत गेलो.
दखल घेतली. बापू, तुम्ही सातत्याने 35 वर्ष लढता आहात समाजाशी, सरकारशी, इथल्या भांडवलदारांशी, इथल्या दलालांशी, इथल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांशी.
स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झालीत, पण एकेकाळी या देशाचा, या राष्ट्राचा आत्मा म्हणून ज्या शेतकऱ्याकडे पाहिलं जायचं तो दुबळा होत गेलाय असं वाटत नाही का?
100% तो आजच्या घडीला तो 75-78 वर्षानंतर शेतीला जे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर खरोखरच शेतकऱ्यांचा विकास होईल, शेतकऱ्या इथं शेतीमध्ये काहीतरी चांगलं मिळेल आणि आपल्या या या भूमीमध्ये सोन्याचा धूर निघेल असं जे वाटलं होतं स्वातंत्र्यानंतर, ज्या हेतूने महात्मा गांधींनी जी चळवळ उभी केली त्या आंदोलनामध्ये उडी घेतली आणि चले जाओ म्हणून इंग्रजांना त्यांना हाकललं आणि नंतर बा शेतीचा विकास होईल, शेतीमध्ये काहीतरी एक चांगलं निष्पन्न होईल, आपले शेतकऱ्यांची मुलं पुढे शिकतील आणि शेतकरी आणि ग्रामविकास साधला जाईल म्हणून ज्या पद्धतीने शेतीचा विकास व्हायला पाहिजे होता तो झाला नाही. ही एक मोठी खंत या स्वातंत्र्यानंतर आपण 75 ते 78 वर्षानंतर सुद्धा आपण ती पाहतो आहोत.
पण एक प्रामाणिक लढणारा कार्यकर्ता म्हणून जेव्हा देशपातळीवर आता पंजाबमधलं असेल किंवा इतर शेतकऱ्यांची आंदोलनं हे निर्दयी सरकार ज्या पद्धतीने चिरडून टाकतंय, शेतकऱ्याचं लेकरू म्हणून किती संताप येतो?
आता गेल्या 1.5 वर्षापूर्वी साधारणतः सगळ्या भारतातल्या 200 ते 250 शेतकरी संघटनांनी हरियाणा दिल्लीच्या बॉर्डरवर जे आंदोलन केलं ते आंदोलन चिरडून टाकण्यासाठी हायवे बंद केले, हायवेवर बॅराकटिंग लावले, मोठमोठे 3, 3.5, 4 फुटाचे खिळे रॉड उभे केले आणि शेतकरी दिल्लीला कसा पोचणार नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न तिथं कसे मांडले जाणार नाहीत किंवा शेतकऱ्यांचा आवाज कसा दाबला जाईल म्हणून या जे सरकारने जी दंडेलशाही केली आणि जे शेतकऱ्यांचं आंदोलन दाबून टाकण्याचा प्रयत्न केला त्या आंदोलनाबद्दल मनस्वी चीड मला माझ्यासह या शेतकऱ्यांच्या मुलांमध्ये ज्या प्रमाणात तयार झाली म्हणून त्या दिवसापासनं आपण या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मी अधिकपणे जागृत होऊन आणि हा शेतकऱ्यांचा प्रश्न तडीस नेण्यासाठी जेव्हा जेव्हा आंदोलनाची हाक दिली जाईल त्या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचा मी निश्चय केलेला आहे.
पण म्हणजे स्वातंत्र्यानंतर सहकार क्षेत्राचा उदय झाला, इथला बांधावरचा शेतकरी एकजूट होऊन उत्कर्षाच्या नवीन प्रवाहात सामील व्हावं असा त्याचा उद्देश होता. पण सहकार क्षेत्राला देखील कीड लागली, ते देखील वर्चस्ववाद्यांच्या हातात गेलंय, त्याचं देखील केंद्रीकरण झालंय का?
बरोबर आहे. ज्या हेतूने सहकाराची मुहूर्तमेढ वैकुंठभाई मेहता, धनंजय गाडगीळ आणि अनेक जे दिग्गज भाऊसाहेब हिरे, तिकडे आपले विठ्ठलराव विखे पाटील ज्या हेतूने तो कारखाना उभा केला ते कारखाने उभे राहिले आणि शेतकऱ्यांचा ग्रामीण भागाचा खरा पद्धतीने विकास होईल असं वाटत असतानाच मधल्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या सुरुवातीच्या काळात जे साखर कारखाने उदयास आले त्यांचा बऱ्यापैकी विकास झाला.
बरोबर.
मधल्या काळात 2090 सालापर्यंत अगदी चांगल्या पद्धतीने या सहकारी साखर कारखाने सुतगिरण्या या विकासाकडे त्यांनी एक चांगली गरुडझेप घेतली. परंतु नंतर कालांतराने विकासाला एक भिरूड लागलं आणि ज्या हेतूने शेतकऱ्यांनी हे कारखाने सुतगिरण्या यांच्या ताब्यात दिल्या त्या हेतूने तो हेतू सफल झाला असं आत्ता तरी म्हणता येणार नाही. कारण जो विकास व्हायला पाहिजे होता ग्रामीण भागाचा तो साध्य केला गेला नाही आणि ज्या विकासाच्या हेतूने जे जे चेअरमन झाले, संस्था चालक झाले, त्यांनी स्वतःचाच विकास साधण्यासाठी त्यांनीच शैक्षणिक संस्था स्थापन केल्या, मेडिकल कॉलेज स्थापन केले आणि त्यांच्याच मुलांना, त्यांच्याच बगलबच्चांना इथं नोकऱ्या आणि त्यांना संधी दिली गेली. त्यामुळे ग्रामीण भागातला शेतकरी, शेतकऱ्यांची मुलं वंचित राहिले आणि जो विकास व्हायला पाहिजे तो झाला नाही. आणि तो ज्याचा त्याचा स्वतः सुभा आणि वाटा तयार करून माझाच कसा विकास होईल, गेले मग बाकीचे जे विकास, जे शेतकरी आहेत त्यांच्या विकासाच्या आम्हाला काही देणं घेणं नाही, आमच्याच 2-5 पिढ्यांचा उद्धार कसा होईल असा ते विचार करायला लागले आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा आणि सहकाराचा ऱ्हास झाला आहे.
वाटा. आपण जर कसमादेचा विचार करत असू तर गेल्या 10-15 वर्षामध्ये, म्हणजे याच्या आधीच्या काळामध्ये एक म्हणजे पुलोद वगैरे ज्यावेळेस होती तर शेतकरी संघटना प्रचंड आक्रमक होत्या, पण इथल्या लोकप्रतिनिधींनी आजच्या शेतकऱ्याला साथ दिली आहे का? त्यांचा आवाज सरकारपर्यंत, दिल्लीपर्यंत, संसदेपर्यंत तितक्या सशक्तपणे मांडण्याचा प्रयत्न केलाय का हो?
तुमचा प्रश्न अगदी एकदम रास्त आहे आणि अनुसरून आहे. साधारणपणे 2001 नाही सॉरी 1985 सालामध्ये पुलोदचं आघाडीचं सरकार आलं. त्यामध्ये खऱ्या अर्थाने नाशिक जिल्ह्याने साथ दिली. 14 आमदार विरोधी विचाराचे, पुरोगामी विचाराचे निवडून दिले. का शरद जोशींनी आणि शरद पवारांनी एकत्र येऊन जो लढा उभा केला त्या लढ्याला चांगलं यश आलं होतं आणि शेतकऱ्यांचे खऱ्या अर्थाने प्रश्न सुटतील अशी आशा निर्माण झाली होती.
बरोबर,
परंतु कालांतराने ती आशा फोल ठरली आणि काही काळ शेतकऱ्यांना आणि कारखान्यांना चांगले दिवस आले. काही काळ शेतकऱ्यांच्या ऊसाला, कांद्याला भाव मिळत गेला, परंतु मधल्या 15-20 वर्षाच्या काळामध्ये परत शेतकऱ्यांचं जे काही नुकसान व्हायचं ते झालं. आजच्या घडीला शेतकऱ्यांचं पूर्ण शेतीमालाला रास्त भाव नसल्यामुळे पूर्ण वाटोळं झालं असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही.
म्हणजे शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी इथले लोकप्रतिनिधी कुचकामी ठरलेत.
100% कुचकामी ठरले असं म्हणावं लागेल.
कसमादेचा आपण इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून जर पाहिलं तर एक चेहरा नवीन मिळतोय, नवीन विकास होतोय, पण शेतकऱ्याचा मळा मात्र सुकत चाललाय.
बरोबर.
कितपत योग्य आहे, कितपत खरं आहे?
आज नितीन गडकरी सारखा सार्वजनिक बांधकामाचा देश पातळीवरचा जो एक सार्वजनिक बांधकाम मंत्री, ज्यांनी देशाचं इन्फ्रास्ट्रक्चर मजबूत होण्यासाठी आज जे जाळं तयार केलं रस्त्यांचं, 100% नितीन गडकरींचं कार्य एक भूषणावं आहे. त्या पद्धतीने जो विकास दुसऱ्या साईडने किंवा शेतीचा व्हायला पाहिजे होता त्या प्रमाणात तो झाला नाही. त्याला मूळ कारण म्हणजे शेतीला उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळत नसल्यामुळे, शेतकरी सुखी नसल्यामुळे आणि त्यामुळेच तो हा विकास होऊ शकला. आणि माझं केंद्र आणि राज्य सरकारला या माध्यमातून आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की आपण हा विषय शेतकऱ्यांचा, शेतकऱ्यांच्या मुलांचा किंवा ग्रामीण भागाच्या विकासासाठी यांनी केंद्र आणि राज्य सरकारने गांभीर्याने घ्यावं आणि शेतीमालासाठी भाव निश्चित करण्यासाठी एक दूरगामी धोरण निश्चित करावं अशी मी आपल्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकारला विनंती करतो.
इथलं सरकार आहे, कांद्याला भाव देत नाही, दिलं तर त्यावर दलाल डल्ला मारतायत आणि एकीकडून शोषण करताय तर दुसरीकडून पीक विम्यासारखी, म्हणजे एकीकडनं जखमा करायच्या, दुसरीकडून मलमपट्टी लावायची, यामध्ये शेतकरी कसा चिघळला जातोय?
कुठेतरी काहीतरी थोडीफार प्रमाणात शेतकऱ्यांना लालूच दाखवायची, त्या लालसेपोटी शेतकऱ्यांचा बळी घ्यायचा किंवा त्या शेतकऱ्यांना तसं काही करण्यासाठी भाग पाडायचं. परंतु जो मूळ प्रश्न आहे शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित जे स्वामीनाथन समिती कमिटीचा जो अहवाल आहे त्या अहवालामध्ये स्पष्ट म्हटलं आहे की जोपर्यंत शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित चांगला भाव मिळत नाही तोपर्यंत शेतकरी सुखी होणार नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणार नाही. म्हणून माझी या केंद्र आणि राज्य सरकारला विनंती आहे की त्यांनी तात्काळ कुठलाही वेळ न घेता बाकीच्या गोष्टी, बाकीच्या या योजना, या तकलादू योजना राबवण्यापेक्षा त्या स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी तात्काळ त्याची अंमलबजावणी करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतील, शेतकऱ्यांचं जीवन उंचावेल. अशा पद्धतीने जर त्या स्वामीनाथन समितीचा कमिटीचा अहवाल जर तात्काळ मोदी सरकारने लागू केला तर नक्कीच शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील.
मग नाफेड असेल किंवा महाबँक असतील किंवा भाव स्थिर करणाऱ्या समित्या असतील, ह्या यांच्या जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे निभावत नाही आहेत का?
100% ते निभावत नाहीत म्हणून तर हा शेतकऱ्यांचा प्रश्न कांद्याच्या बाबतीत निर्माण झाला. कांद्याला दोन पैसे मिळावेत. शरद जोशींनीच 2012मध्ये त्या मुलाखतीला सुद्धा मी होतो. आयडिया आयडॉलने जी मुलाखत घेतली होती रवींद्रनाथ नाट्यगृहामध्ये, त्या दिवशीच ते शरद जोशींनी सांगितले होते की तुम्ही 500 रुपयाचा 300 रुपयाचा पिझ्झा खाण्यापेक्षा किंवा बाल्कनीत जाऊन 500 रुपयाचं तिकीट घेऊन पिक्चर पाहण्यापेक्षा किमान शेतकऱ्यांना तुम्ही 100 रुपये किलो कांद्याला भाव दिला तर काय वावगं ठरणार नाही.
बरोबर बरोबर
म्हणून तेव्हा त्यांनी 10-12 वर्षापूर्वी जी मागणी केली होती शेतकऱ्यांच्या कांद्याला 100 रुपये किलोनी भाव देणं सहज शक्य आहे आणि ते सरकारने द्यावं.
द्यावं.
जर जर दिला तर शेतकऱ्यांचे प्रश्न, या कांद्याचा प्रश्नच शिल्लक राहणार नाही, असं त्यांनी 12 वर्षापूर्वी ठासून सांगितलं होतं आणि त्या मुलाखतीला योगायोगाने मी हजर होतो.
हाच मुद्दा मी थोडा पुढे नेतोय. 12 वर्षानंतर आज पाहतोय की आम्ही जेव्हा मॉलमध्ये जातो, एक उच्चभ्रू किंवा पांढरपेशा माणूस कोणत्याही वस्तूची प्राईस टॅग बघतो, त्याच्यावर सगळे लावलेले कर बघतो, एकही प्रश्न न करता, एकही रुपया कमी न करता हवी ती किंमत देतो. पण शेतकऱ्याने जर टमाट्याचा भाव 40 रुपये 60 रुपये केलं की नाक मुरडतो. समाजाची ही मानसिकता कधी बदलणार?
तुम्ही प्रश्न एकदम योग्य आणि शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला. इथं 10-20 रुपये किलो जाणारा टमाटो 40 रुपये किलोनी जरी गेला, इथं रस्त्यावर उतरतात सर्वसामान्य ग्राहक म्हणलं किंवा मध्यमवर्गीय म्हणा किंवा नोकरदार वर्ग किंवा जो आहे उच्चभ्रू, तो कांद्याला भाव वाढला, कांदा 50 रुपये किलो झाला, टमाटे 40 रुपये किलो झाले म्हणून यांच्या डोळ्यात पाणी येतं आणि ते आंदोलन करतात आणि सरकार यांनी हस्तक्षेप करावा असं सरकारला ते आव्हान करतात.
तर यांच्या डोळ्याला पाणी येतं,
परंतु तोच टोमॅटो, तोच बटाटा किंवा इतर शेतीमाल त्या मॉलमध्ये जाऊन तो 150 ते 100 ते 150 रुपये किलोने विकला जातो. त्याच्यावर 18% GST लावला जातो. मुकाट्याने तो शहरातला तो ग्राहक उच्चवर्णीय तो घेतो, तिथं नाक मुरडत नाही. परंतु शेतकऱ्यांचा 40 रुपये किलोनी कांदा घ्यायला किंवा 50 रुपये किलोनी इतर शेतीमाल घ्यायला, भाजीपाला घ्यायला तो नाकं मुरडतो. ही जी दरी आहे ती कुठेतरी थांबावी आणि किमान शेतीमालाला रास्त भाव मिळण्यासाठी एक किमान सर्वसाधारण एक चांगलं धोरण निश्चित करावं, जेणेकरून शहरी आणि ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतील आणि शेतकऱ्यांना आणि शहरी भागातील जनतेलाही किमान कमी भावात, म्हणजे साधारणतः जास्त नाही पण किमान 5-50 रुपये किलोनी विकत निघावा, अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर नक्कीच शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागतील.
त्याचा लागवडीचा खर्च तरी निघावा. कांदा असेल किंवा आपलं डाळिंब असेल, द्राक्ष असेल, यामध्ये दलालांची जी एक माचखोरी वाढलेली आहे त्यामुळे शेतकऱ्याचं शोषण होतंय, तर यावर सरकार नियंत्रण आणण्यात कुठेतरी कमी पडतंय का?
या बाबतीत शरद जोशी नेहमी सांगत आलेले आहेत की तुम्ही कुठल्याही शेतीमालाच्या बाबतीत तुम्ही त्याच्यावर नियंत्रण ठेवू नका, खुल्या पद्धतीने त्यांना विकू द्या. शेतीमालाचा भाव आणि शेती ही नियंत्रणमुक्त करा. नियंत्रणमुक्त केलं तर बाकीच्या अडचणी येणार नाही. कांद्याचे भाव 100 रुपयाच्या पुढे गेले, 50 रुपयाच्या पुढे गेले का यांचं नियंत्रण आणलं जातं, कांदा आयात केला जातो किंवा बाकीचं सोयाबीन आयात केलं जातं आणि भाव पाडले जातात. त्याच्यापेक्षा कुठल्याही शेतीमालाच्या भावावर तुम्ही नियंत्रण ठेवू नका, तो मुक्त पद्धतीने खुल्या पद्धतीने त्याला त्याची विक्री होऊ द्या, जेणेकरून शेतकऱ्याला त्याच्या त्या विक्रीतनं दोन पैसे मिळतील आणि शेतकरी सुखी होईल.
बापू, जर कसमादेचा आपण विचार केला तर आजच्या घडीला इथल्या शेतकऱ्यांच्या प्रमुख गरजा काय आहेत?
शेतकऱ्याला शेतीला मुबलक पाणी आणि मुबलक प्रमाणात किमान 12 घंटे दिवसा वीज मिळावी, या दोन गोष्टी जर उपलब्ध झाल्या आणि ज्या खताच्या किमती आहेत त्यांना आव्वाच्या सव्वा जे दर त्यांचे जे वाढलेले आहेत त्यांच्यावर नियंत्रण आणून खताच्या किमती कमी केल्या किंवा त्या परवडतील अशा पद्धतीने जर केल्या म्हणजे शेती परवडेल कशी, मग त्याच्यासाठी जे पाणी पाहिजे त्याला वेळेवर 10-12 घंटे वीज पाहिजे आणि खतं आणि ज्या मूलभूत ज्या गरजा आहेत शेतीसाठी.
पण इथलं पाणी इतर तालुक्यांसाठी पळवलं गेलंय.
आपल्या गिरणा नदी 24 तास वाहणारी, कधी काळी 24 तास वाहणारी गिरणा नदी आज ओस पडलेली आहे आणि गिरणेचं पाणी ते पाणी साधारणतः 10, 12, 8, 9, 10, 11मध्ये मांजरपाडा कृती समितीच्या माध्यमातून मांजरपाड्याचं एक धरण नियोजित होतं, संकल्प केलेला होता या जनतेने की हे पाणी आपल्याला मिळावं, त्यासाठी मोठं जनआंदोलन उभं राहिलं. परंतु त्या आंदोलनाची माहिती किंवा त्या पाण्यासंदर्भातला स्तोत्र आदरणीय तत्कालीन पालकमंत्री छगनरावजी भुजबळ यांना समजलं आणि त्यांनी तात्काळ त्याच्या पद्धतीने राजसत्तेचा गैरवापर करून त्यांनी सर्वे करून घेतला आणि फारसं कोणाला कुणकुण न लागू देता ते पाणी सर्वे करून त्यांनी त्याचा सगळा डाटा तयार करून ते पाणी मांजरपाडा नंबर 1 या नावाने ते पाणी रिझर्व केलं आणि ते पाण्यासाठी त्यांनी टेंडर काढून ते येवला तालुक्यासाठी ते पाणी पळवून नेलं. त्याच वेळेला खऱ्या अर्थाने आपला कसमादेचा शेतकरी या चळवळी याच्यापासनं पाण्यापासनं वंचित राहिला. आमची विनंती होती तुम्ही पाणी न्या, आमच्या त्याला हरकत नाही, पण आमच्या हक्काचं पाणी जे आम्हाला पाहिजे होतं ते तुम्ही चोरून तिकडे नेलं, किमान तुमच्याबरोबर आम्हालाही आमचं पाणी द्या. आणि त्याचबरोबर त्या मांजरपाडा 1 बरोबर मांजरपाडा 2चंही काम तात्काळ सुरू करावं. परंतु त्यांनी फक्त त्या दिवशी होकार दिला आणि त्या आंदोलनाची तीव्रता कमी केली, ते पाणी त्यांनी पळून नेलं आणि हा कसमादेचा भाग कायमचाच उपाशी ठेवला. आणि अशा पद्धतीने त्यांनी जे पाणी त्या जो दरारा घातला आमच्या पाण्यावर, हक्काच्या पाण्यावर, त्या पद्धतीने ज्यांनी ते केलं त्यांच्या त्या पाणी पळवण्याच्या त्या कृतीला आमचा इकडा कसमादेचा शेतकरी कधीच माफ करणार नाही.
त्यानंतरही इथली राजकीय शक्ती, इच्छाशक्ती जी आहे ती शेतकऱ्यांच्या सोबत आहे असं वाटतंय का तुम्हाला?
मला नाही वाटत इथली जी राजकीय शक्ती खूप काही शेतकऱ्यांच्या बाजूने असेल असं मला वाटत नाही. कारण ज्या ज्या वेळेला आम्ही कांद्याचं कारखाना चालू व्हावं या संदर्भात जे आंदोलनं उभे करतो तेव्हा लोकप्रतिनिधी आम्हाला कुठे दिसतच नाही.
बरोबर.
आम्ही रस्त्यावरचे 5-50 कार्यकर्ते स्वाभिमानीचे म्हणा, प्रहार शेतकरी संघटनेचे म्हणा किंवा शेतकरी संघटनेचे म्हणा, जे शेतकऱ्यांकरता लढत आहेत, आम्ही रस्त्यावर 10-10, 20-20 डोके लढतो. परंतु आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत प्रचंड मताने निवडून आलेले, ते आमची गंमत दुरून पाहतात.
हे यांच्या तर काय होणार आहे, यांना करू द्या काय आंदोलनं करायची, असे चेष्टा करतात.
म्हणजे चेष्टा करतात. इथल्या शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही धक्का न लावता स्वराज्य करणं हा मूलमंत्र होता स्वराज्य सूर्य छत्रपती शिवाजी महाराजांचा. त्याच शिवाजी महाराजांच्या नावानं स्वराज्य सोडा, पण इथे राज्य करणारे राज्यकर्ते जर शेतकऱ्यांच्या हक्कांवर घाला घालणार असतील तर परकीय शत्रूंची आवश्यकताच काय? इथे कुबेर जाधव यांनी आपली परखड मतं मांडलेली आहेत, त्यातून काही राजकारणी दुखावतीलही, पण यातून मात्र शेतकऱ्यांचं हित साधलं जावं या उद्देशाने झालेल्या या संवादाचा आपण या ठिकाणी इथे विराम घेतोय. कुबेरजी, आपलं खूप खूप मनापासून मी आभार व्यक्त करतोय की आपण आपली अतिशय स्वच्छ आणि प्रामाणिक मतं मांडली. धन्यवाद.
धन्यवाद.